नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. शेतकरी मित्र हो, आज दिनांक चार एप्रिल दोन हजार चोवीस. तर मित्र हो, दिनांक सहा एप्रिलपासून आपल्या राज्यामध्ये पुन्हा एकदा वादळी वाऱ्यासोबत पावसाची शक्यता असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत, तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्रो, हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार उद्या दिनांक पाच एप्रिल दोन हजार चोवीस उद्याला प्रामुख्याने वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये उष्णतेची लाट प्रामुख्याने बघायला मिळणार आहे. सोबतच नंदुरबार, धुळे जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी हलक्या सरींची सुद्धा उद्याला प्रामुख्याने शक्यता आहे. सोबतच दिनांक सहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आपल्याला अमरावती, वर्धा, यवतमाळ आणि चंद्रपूरचा काही भाग आहे, या भागात प्रामुख्याने आपल्याला उष्णतेची लाट बघायला मिळणार आहे. सोबतच नंदुरबार, धुळे आहे, नाशिक आहे, जळगाव आहे, या परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी विजांच्या कडकडासोबत आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस सहा एप्रिल रोजी पाहायला मिळू शकते. सोबतच जळगाव आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, नांदेड आहे, बीड आहे, इथे सुद्धा आपल्याला हलका स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकते. तर धाराशिव आहे, लातूर आहे, सोलापूर आहे, या परिसरात सुद्धा बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. सोबतच सात एप्रिल रोजी आपल्याला चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ आहे, नांदेड आहे, सोबतच हिंगोली आहे, परभणी आहे, लातूर, बीड या जिल्ह्यामध्ये बहुतांश ठिकाणी विजांच्या कडकडासोबत आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस सात एप्रिल रोजी बघायला मिळू शकते. सोबतच छत्रपती संभाजीनगर आहे, अहमदनगर आहे, बीड आहे, धाराशिव, लातूर, सोलापूर या जिल्ह्यांना सुद्धा येलो अलर्ट देऊन या ठिकाणी वादळी पावसाचा इशारा दिलेला आहे. नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक आहे, पुणे, सातारा, सांगली आहे, सोबतच जालना आहे, हिंगोली, परभणी आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी हलका स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. तर मित्र हो, आठ एप्रिल रोजी आपल्या राज्यातील पालघर, ठाणे, मुंबई, रत्नागिरी, सोबतच सिंधुदुर्ग आहे, रायगड आहे, कोल्हापूर आहे, हे सहा सात जिल्हे वगळता संपूर्ण राज्यामध्ये वादळी पावसाचा इशारा आठ एप्रिल रोजी हवामान खात्याने दिलेला आहे.